आज कुणीतरी गुलालाच्या रंगात रंगतोय तर कुणीतरी आपल्याच डोळ्यातील आसवांमध्ये भिजतोय. कुणीतरी आपण अधिकारी झालोय या आनंदामध्ये खूप नाचतोय, पण कुणीतरी आपण कधी अधिकारी होणार त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहतोय. आज कोणीतरी आपलं लिस्टमध्ये नाव आलं म्हणून अगदी समाधानाने झोपी गेलाय, पण कोणीतरी ती स्वप्न डोळ्यात जागी ठेवून रात्रभर जागतंय. कुणाचा तरी बाप गावातून मोठ्या तोराने मिरवतोय, माझा मुलगा अधिकारी झाला. पण कोणाचा तरी बाप डोळ्यात आस लावून बसलाय, माझा मुलगा कधी अधिकारी होणार. त्या आस लावून बसलेल्या बापाच्या डोळ्यातील आशा तुम्ही पूर्ण करू शकता फक्त तुमच्या एका छोट्याशा निर्णयाने. आणि तो निर्णय असेल, जर तुम्ही ऑलरेडी एखाद्या पदावरती असाल किंवा तुमची ड्रीम पोस्ट वेगळी असेल, तुमचं सिलेक्शन कुठेतरी झालेलं असेल, तर opting out करण्याचा निर्णय. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आपल्याला माहिती आहे की बहुप्रतीक्षित अशी खूप वाट पाहिल्यानंतर खूप सगळ्या कायदेशीर बाबींच्या कचाट्यातून सुटून फायनली ग्रुप सीसाठी क्लर्क असेल, कर सहाय्यक असेल, तर त्याची GML आलेली आहे. जनरल मेरिट लिस्ट जी आहे ती आयोगाने जाहीर केली. टॅक्स असिस्टंट पदासाठीचा निकाल जो आहे तो आयोगाने जाहीर केला. पण याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी असे आहेत जे म्हणजे आपलं स्वप्न जगण्यासाठी धडपडत आहेत, ज्यांना प्रतीक्षा आहे की आपलंसुद्धा नाव त्या लिस्टमध्ये असावं, ज्यांना प्रतीक्षा आहे की आपल्यासुद्धा अंगावरती गुलालाची उधळण व्हावी कारण आपण इतके वर्ष मेहनत घेतलेली आहे. पण त्या लिस्टमध्ये असेही काही विद्यार्थी आहेत, अर्थातच त्यांची मेहनत तितकी आहे, त्यांच्याबद्दल अभिमान आपण बाळगायला हवा असं काहीतरी त्यांनी केलेलं आहे की ऑलरेडी एका पदावरती आहेत किंवा एकाच वर्षी त्यांनी सलग कितीतरी एक्झाममध्ये ते क्वालिफाय झालेले आहेत. पण जर तुम्ही ऑलरेडी एखादी एक्झाम क्वालिफाय झालेले असाल, ऑलरेडी तुम्ही एखाद्या पदावरती कार्यरत असाल, तर तुमचेच भाऊ बहीण आहेत जे या पदासाठी एका नोकरीसाठी धडपडत आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही तुमचं मन मोठं करून एक निर्णय घेणं गरजेचं आहे. बरं, तुम्ही हा घेतलेला जो निर्णय असेल opting आउटचा, जर तुम्ही त्या लिस्टमधून बाहेर पडलात, फरक इतकाच राहतो की फायनल रिझल्टमध्ये तुमचं नाव येत नाही, पण याने तुमचं यश कमी होत नाही, तुमची हुशारी कमी होत नाही, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे काही अचीव केले ते कमी होत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन हा असतो की नाही, मला फायनल लिस्टमध्ये माझं नाव दिसलं पाहिजे, त्या पदी निवड झाली म्हणून माझं नाव आलं पाहिजे, माझ्याकडे ते लेटर असलं पाहिजे आणि केवळ याच्यासाठी मला opting out करायचं नाही. पण याच्यातून मिळणारा आनंद किती दिवस टिकणार आहे?
थोडं इमॅजिन करा, एक मुलगा जो इतकी वर्ष मेहनत घेतोय, तो आपल्या रिझल्टची वाट पाहतोय, त्याचे आई वडील जे आता अगदी थकायला झालेत ते सुद्धा आपल्या मुलाच्या रिझल्टची वाट पाहत आहेत. अशा वेळेला केवळ तुम्ही opting out केलं म्हणून जर त्या मुलाचा रिझल्ट आला, तो त्या लिस्टमध्ये बसला, तर त्या मुलाला होणारा आनंद, त्याच्या घरच्यांना होणारा आनंद, त्यांचं बदलणारं आयुष्य हे तुमच्या एका निर्णयामुळे बदललेलं असणार आहे. आणि त्याच्यातून मिळणारा आनंद आणि समाधान, तुमचा फायनल लिस्टमध्ये नाव आल्यानंतर जो काही आनंद तुम्हाला मिळणार आहे त्याच्याशी तुलना आपण करू शकतो का? अर्थातच नाही. आपल्यामुळे कोणाची तरी लाईफ चेंज होतीये, आपल्यामुळे एक कुटुंब पूर्ण दारिद्र्यातून बाहेर पडतंय, ह्याच्यातून मिळणारं समाधान, त्याची तुलना तुम्ही कशाशीच करू शकत नाही. खूप सुंदर सुंदर मेसेजेस टेलिग्रामवरती आपण वाचतो किंवा खूप सगळे सर्क्युलेट होत आहेत, फॉरवर्ड केले जात आहेत, पण ते फक्त मेसेजेस नाही आहेत, ती सत्य परिस्थिती आहे. म्हणजे खरोखरच सालगडी म्हणून काम करणारा माणूस फक्त 1 लाख रुपये वर्षाला मिळतील म्हणून वर्षभर दुसऱ्याच्या शेतामध्ये राबतोय. मी खूप जवळून या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. ज्यावेळेला दुसऱ्याच्या शेतात सालगडी म्हणून राहावं लागतं त्यावेळेला त्या माणसाचं आयुष्य काय असू शकतं हे फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्या व्यक्तींनी या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. आणि वर्षभराची जमापुंजी, रक्ताचं पाणी करून कमवलेला तो पैसा मुलाच्या शिक्षणासाठी घालायचा असतो. पण जर तोच मुलगा अधिकारी झाला तर त्यांचं आयुष्य अख्खं बदलणार असतं. पण कोणीतरी आपलाच बंधू, आपलीच भगिनी ज्यांनी ऑलरेडी पोस्ट घेतलेली आहे, त्यांना असं वाटतं की नाही नाही यार, माझ्याकडे ऑलरेडी पोस्ट आहे, पण मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या अचिव्हमेंट्समध्ये हे जोडायचं आहे. तुम्ही ते अचीव केलेलं आहे ऑलरेडी, तुमचं लिस्टमध्ये नाव आहे, तुमचा रँक ऑलरेडी वरती आहे, म्हणजे तुम्ही त्या पदासाठी सिलेक्ट होत आहात. पण एक जागा अडवून दुसरं कोणीतरी, फक्त त्या एका व्यक्तीचा आनंद त्याच्यामध्ये नाही आहे, अख्खं कुटुंब आहे. कदाचित जो मुलगा, जी मुलगी तुमच्या एका निर्णयामुळे लिस्टमध्ये इन होईल, ज्याचा रिझल्ट येईल, कदाचित त्याचे भाऊ बहीण त्याच्यापेक्षा लहान असणारे, ज्यांचं शिक्षण रखडले किंवा जे शिक्षणच घेऊ शकत नाही आहेत, त्यांचं शिक्षण होईल, कदाचित ते पुढे जाऊन मोठे अधिकारी बनतील आणि या सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. बरं, खोट्या प्रतिष्ठेसाठी जर आपण एखादी गोष्ट करत असू तर ती किती दिवस टिकणार आहे ती प्रतिष्ठा? म्हणजे जरी तुमचं लिस्टमध्ये नाव आलंच फायनल रिझल्टमध्ये, किती दिवस लोक तुम्हाला लक्षात ठेवणार आहेत? पण जर तुम्ही opting out केलं तर ज्यांची लाईफ तुमच्यामुळे चेंज होती ना, ती व्यक्ती आणि तिच्या घरातले व्यक्ती सगळेच जण ते तुम्हाला मरेपर्यंत लक्षात ठेवतील आणि मरेपर्यंत तुम्हाला आशीर्वाद देत राहतील. सो तुम्हाला हात जोडून विनंती आहे की opting आउटचा निर्णय घेण्यासाठी खूप जास्त विचार करू नका, कारण इतकी मोठी ॲड आल्यानंतर म्हणजे बऱ्याच जणांनी तर उपहासात्मक पद्धतीने असं सुद्धा म्हटलं की हर घर क्लर्क योजना, पण गरिबाच्या घरचा मुलगा अगदी शिपाई जरी झाला ना तरीसुद्धा त्याचा बाप अगदी मुलगा कलेक्टर झाल्यासारखा गावात सांगत असतो, माझा पोरगा नोकरीला लागला हा. कारण भले ती 4,000ची असो, 5,000ची असो, अगदी कमी पगाराची असो, पण ती नोकरी त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही असं घेऊन येणार असते ज्याची स्वप्न ते रात्रंदिवस पाहत असतात. मी भावनिक होण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की या गोष्टी खूप जवळून अनुभवलेल्या आहेत, खूप जवळून अशी सिच्युएशन पाहिलेली आहे आणि मला हे माहिती आहे की ज्यावेळी घरातली एखादी व्यक्ती शिकते, बाहेर पडते, एखादी नोकरी करते, त्यावेळेला घरामध्ये किती गोष्टी बदलतात. ज्या गोष्टी आपण फक्त दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये पाहत असतो, ज्या गोष्टी आपण फक्त टीव्हीत पाहत असतो, कुठल्या तरी सिरियलमध्ये, कुठल्या तरी पिक्चरमध्ये पाहत असतो किंवा कुठेतरी बातम्यांमध्ये पाहत असतो, त्या गोष्टी ज्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रत्यक्षात अनुभवतो तो आनंद वेगळा असतो. आणि आज खूप विद्यार्थी आहेत जे या लिस्टमध्ये आपलं नाव येण्यासाठी, रिझल्ट येण्यासाठी देवाकडे अक्षरशः म्हणजे साकडं घालतायत. म्हणजे मला आठवतं ज्यावेळेला मी 30 डेज चॅलेंज घेतलं होतं मेन्ससाठी, मुख्य परीक्षा पूर्वपरीक्षा झाल्यानंतर जे स्टुडंट माझ्यासोबत होते, ज्या स्टुडंटचा I think answer की आल्यानंतर ज्यावेळेला मी सेशन घेतलं होतं, असे विद्यार्थी आहेत, अशा लेडीज आहेत, अतिशय दुर्गम भागातून, गडचिरोलीसारख्या भागातून येणाऱ्या महिला, 2 मुलं आहेत, नवरा दारू पितोय, काही कोणाचा नवरा सांभाळतच नाही आहे, आईकडे राहून अभ्यास करते, सिच्युएशन बिलकुल अशी नाही आहे की अभ्यास करू शकेन, बट स्टील शेवटचे 30 दिवस मिळालेत ना, 30 दिवसात काहीतरी करेन, जिथे सगळ्या होप्स सोडून दिलेले आहेत, 8-9 वर्षांचा गॅप आहे, बट स्टील परत या फील्डमध्ये आले, मला स्वतःला सिद्ध करायचं आहे म्हणून सगळा संसाराचा गाडा ओढत ओढत त्या शिकतायत. काही मुली अशा आहेत की ज्यांच्या आईवडिलांना घरी येऊन सांगितलं जातं की अरे पोरीला शिकवून काय करणार आहे, परक्याचं धन आहे, पोरींना शिकवणं एवढं सोपं नसतं, तू पाठवतोय शिक्षणासाठी पण याच पोरी तुला मान खाली घालायला लावतील, बट त्या मुली जिद्दीने करतायत. काही मुलं अशी आहेत, वडील वारलेत, घरची सगळी जबाबदारी खांद्यावर आहे, पण तरीसुद्धा मला करायचं आहे. आणि ही जर मुलं कुठेतरी फक्त तुमच्या मोठेपणासाठी जर या लिस्टमधून बाहेर राहणार असतील तर मग तुम्ही खरंच एक अधिकारी होण्याच्या पात्रतेचे आहात का, ते अधिकारीची क्वालिटी आपल्यात आहे का, हा विचार तुम्ही करायला पाहिजे.
मला माहिती आहे की इतकी मेहनत तुम्ही घेतली आहे या लिस्टमध्ये नाव येण्यासाठी, जरी तुमच्याकडे ऑलरेडी जॉब असेल तरीसुद्धा तुम्हाला कुठेतरी स्वतःला सिद्ध करायचं असेल. असंच कोणीही येऊन उगीचच एक्झाम देत नाही, काहीतरी असतं त्याच्या पाठीमागे ध्येय, तसं ते तुमचंही असेल. पण तुम्ही ऑलरेडी चांगल्या पोस्टवरती असाल, ऑलरेडी तुमचं दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल आणि या पोस्टची तुम्हाला आवश्यकताच नसेल, तुम्ही इथे रुजूच होणार नसाल, तर कृपा करून प्लीज opting out करा. तुमचा एक निर्णय खरंच एका कुटुंबाचं आयुष्य बदलू शकतो. खूप खूप मनापासून विनंती करते मी, कारण खूप विद्यार्थी असे आहेत जे या निकालामध्ये येण्यासाठी स्वतःची वाट पाहत आहेत. विचार करा, खूप मोठी ॲड होती आणि एवढ्या मोठ्या ॲडमध्ये इतके सगळे स्टुडंट सिलेक्ट होणार आहेत, त्याच्यामध्ये कितीतरी विद्यार्थी असे आहेत जे खरंच फार गरजू आहेत, जे खरंच इतकी वर्ष संघर्ष करत आहेत, त्यांचं अख्खं कुटुंब सफर करतं या सगळ्या गोष्टीतून, त्यांची लाईफ बदलू शकते. मला आशा आहे की मला जे तुम्हाला सांगायचं आहे या हजारो विद्यार्थ्यांच्या वतीने ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल आणि निश्चितपणे तुम्ही opting out कराल. सो तुम्ही opting out केल्यानंतर तुमचं नाव खाली कमेंटमध्ये जर कळवलं तर खूप छान होईल, कारण अर्थातच जर तुम्ही एवढं मोठं काम करत असाल तर तुमच्यासाठी एक स्पेशल थँक्सचा व्हिडिओसुद्धा मी डेफिनेटली घेऊन येईन. सो प्लीज opting out करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही opting out केल्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, ठीक आहे. आणि ज्यांनी आत्तापर्यंत opting out केलेलं आहे त्यांना खरंच खूप खूप thank you, कारण हजारो विद्यार्थ्यांचं स्वप्न जे आहे ते तुमच्यामुळे साकार होणार आहे. आणि जे विद्यार्थी आत्ता वेटिंगमध्ये आहेत, जे विद्यार्थी असे आहेत जे opting out, कोणीतरी opting out करावं म्हणून वाट पाहत आहेत, त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला फक्त मला एक विश्वास द्यायचा आहे की मेहनत तर तुम्ही पण घेतली आहे, स्वप्न तर तुमचं पण आहे आणि ते 100% पूर्ण होईल. युनिव्हर्सला आधीच thank you म्हणा आणि हा तुमचं स्वप्न पूर्ण झालं आहे ही भावना घेऊनच जगा, कारण तुमचा विचार करणारा कोणीतरी वरती बसलेला आहे आणि तो नक्कीच तुमच्यासाठी काहीतरी चांगलं लिहित आहे. आशा आहे की या व्हिडिओचा प्रभाव म्हणून कोणी ना कोणीतरी नक्कीच opting out करेल. जर जे विद्यार्थी ऑलरेडी वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांना जर असं वाटत असेल की आणखी एखादी रिक्वेस्ट किंवा आणखी वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासाठी काही करू शकते, तर निश्चितपणे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा विचार जे काही मी आज तुमच्यासोबत शेअर केलं हे जर तुम्हाला पटलं असेल, तुम्हाला जरी वाटत असेल की येस करायला पाहिजे opting out लोकांनी, तर हा व्हिडिओ तुम्ही अशा लोकांपर्यंत निश्चितपणे पोहोचवा जे या लिस्टमध्ये आहेत आणि ते ऑलरेडी दुसऱ्या पदावरती आहेत. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.